नमस्कार, मी अतुल पाटील, उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन, कल्याण डोंबिवली महापालिका. शहरातील सर्व नागरिकांना येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला सर्वांनाच अवगत आहे की गणेशोत्सव आपल्या शहरामध्ये मोठ्या धूमधडाक्यात आपण साजरा करतो, पण तो साजरा करताना आपल्याला पर्यावरणपूरकरित्या गणेशोत्सव साजरा करायचा आहे. <clears throat> याच्यामध्ये सिंगल यूज प्लास्टिकचा, थर्माकोलचा वापर आपल्याला 100% टाळायचा आहे. त्याचबरोबर जी काही सजावट असेल ती पर्यावरण पूरकरित्या फुले, पाने यामार्फत करावयाची आहे. तसेच गणेशोत्सव हा साजरा करताना या सर्व पर्यावरणपूरक बाबींचा आपण विचार करून आपलं शहर हे स्वच्छ, सुंदर आणि पर्यावरणपूरक रित्या गणेशोत्सव किंवा विविध सण साजरे करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. त्याचबरोबर आपल्याला या गणेशोत्सवामध्ये ध्वनी प्रदूषण टाळायचं आहे. फटाक्यांचे आवाज असतील, आपल्याला डॉल्बी असेल, हे संपूर्णतः आपल्याला बंद करायचं आहे. आणि जे काही पारंपरिक वाद्य आहेत त्या पारंपरिक वाद्याचा आपल्याला याच्यामध्ये प्रामुख्याने वापर करायचा आहे. महापालिकेतर्फे यावेळी आम्ही दरवर्षीप्रमाणेच जे काही गणेश घाट असतील की जिथे विसर्जन होते तिथे निर्माल्य संकलन व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये विविध NGO, महापालिकेची यंत्रणा याच्यामध्ये आपण वापर करतो. त्याच्यामध्ये जे निर्माल्य कलेक्शन होणार आहे, परत त्याचं ओला कचरा आणि सुका कचरा अशा प्रकारे वर्गीकरण करून ते आपला जो गणेश मंदिर आहे, गणेश मंदिरचा MIDC मध्ये जो प्लांट आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर त्या ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया केली जाणार आहे. तसेच काही ओला कचरा हा आपले बायोगॅस आहेत याच्यामध्ये पाठवला जाणार आहे. आणि निर्माल्य हे नदी, नाले, खाडी याच्यामध्ये न जाता त्याचं प्रॉपर शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं आपण त्याच्यावर प्रक्रिया करणार आहे. याबरोबरच आपण संपूर्ण शहरामध्ये कृत्रिम विसर्जन तलाव ही निर्माण केलेले आहेत. मी नागरिकांना सर्वांना आवाहन करतोय की आपल्या नद्या, नाले, खाडी किंवा आपले जे काही तलाव आहेत ते प्रदूषित होण्यापासून वाचवण्यासाठी आपल्या गणेश मूर्तींचं विसर्जन या नैसर्गिक तलावात आपण करावे. आणि हा जो गणेशोत्सव आहे हा पर्यावरणपूरकरित्या आपण सर्वांनी मिळून साजरा करावा. दरवर्षी आपण सर्व नागरिक, सर्व मंडळे, विविध संस्था महापालिकेला चांगल्या प्रकारे सहकार्य करत असता. त्याचप्रमाणे यावर्षीही आपल्याला आपलं सहकार्य अपेक्षित आहे. आपण सर्वांनी मिळून येणारा गणेशोत्सव हा सुख, समृद्धी, भरभराटीचा आणि त्याचबरोबर पर्यावरणपूरकरित्या साजरा होईल यासाठी दक्षता आपण सर्वांनी घेऊया. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.